नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, अगदी मी पूर्ण मार्क रेंज काढलेले आहेत आणि नंबर ऑफ स्टुडंट्स काढलेले आहेत. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मला मेसेज होते की मॅडम, आमचा एस एम एल काय येईल आपल्या महाराष्ट्रामधून? तर अगदी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी मी नंबर, आपले मार्क विद्यार्थ्यांना किती आलेले आहेत, अगदी सातशे मार्कपासून ते दोनशे मार्कपर्यंत अगदी प्रत्येक मार्कावरती विद्यार्थ्याची संख्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहे, अगदी हा पूर्णपणे डाटा आम्ही अनालिसिस करून काढलेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी पूर्ण अगदी पूर्ण काढलेला आहे. ते mark range and number of students असं हे पूर्ण काढलेलं आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती पहा, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला एकंदरीत आपले किती विद्यार्थी, आपल्याला जेवढे मार्क पडलेले आहेत त्या मार्कामध्ये आपल्याबरोबर कॉम्पिटिशनमध्ये किती विद्यार्थी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर ते तुम्ही पाहू शकता. इथे मी मार्क काढलेला आहे आणि पुढे एक कॉलममध्ये काढलेला आहे नंबर ऑफ स्टुडंट्स इन दोन दोन हजार चोवीस असं हे काढलेलं आहे. तर इथं जवळजवळ सेवन हंड्रेडचे मार्कचे विद्यार्थी आपण इथं पाहू शकतो. यावर्षी सातशे मार्क पडलेले विद्यार्थी जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये दोनशे पाच विद्यार्थी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे तुम्ही एस एम एल किती येऊ शकतो तो एक तुम्ही एक अंदाज बांधू शकता. मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मार्कावरती विद्यार्थी किती आहेत संख्येने, मार्क आणि संख्या, हे पूर्णपणे सांगणार आहे. सातशे मार्कचे विद्यार्थी दोनशे पाच आहेत आणि पुढे सहाशे पन्नास मार्क ज्या विद्यार्थ्यांना पडलेले आहेत तर ते विद्यार्थी जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार पाचशे पंच्याऐंशी एवढे विद्यार्थी संख्येने आहेत, सहाशे पन्नासवाले. आणि जे सहाशे मार्कवाले विद्यार्थी जे आहेत आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, ते संपूर्ण विद्यार्थी नंबर ऑफ स्टुडंट्स दोन हजार चोवीसमध्ये सात हजार सहाशे सोळा विद्यार्थ्यांना सहाशे मार्क पडलेले आहेत आपल्या पूर्ण महाराष्ट्रामधून. आणि जे विद्यार्थ्यांना मार्क आहेत पाचशे पन्नास मार्क आहेत, तर ते विद्यार्थ्यांना जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये एक चौदा चौदा हजार एकाहत्तर एवढे मार्क विद्यार्थ्यांना एवढे पडलेले आहेत. पाचशे पन्नासवाले जे मार्क विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची संख्या चौदा हजार एकाहत्तर एवढी आहे पूर्ण आपल्या महाराष्ट्रामधून. आणि पुढचे मी तुम्हाला अगदी इथे स्क्रीनवरती दाखवते की लक्षात येईल की फाय हंड्रेडवाले मार्क जेवढे विद्यार्थी आहेत पडलेले ते विद्यार्थी किती असणार आहेत, ते एकवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर एवढे विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, पाचशे मार्कवाले विद्यार्थी. ओके, आणि नेक्स्ट चारशे पन्नास वाले मार्क पडलेले विद्यार्थी किती आहेत टोटल आपल्या पूर्ण महाराष्ट्रामधून एकोणतीस हजार पाचशे पंचावन्न एवढे विद्यार्थ्यांना चारशे पन्नास मार्क पडलेले आहेत. आणि नेक्स्ट मी इथं काढलेला आहे फोर हंड्रेड चारशे मार्क. तर जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये चारशे मार्कवाले विद्यार्थी किती आहेत तुम्ही ते संख्या पाहू शकता. नंबर ऑफ स्टुडंट एकोणचाळीस हजार पाचशे नव्वद एवढ्या मुलांना चारशे मार्क पडलेले आहेत, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि थ्री फिफ्टी मार्क पडलेले विद्यार्थ्यांची संख्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे एकावन्न हजार सहाशे साठ एवढ्या विद्यार्थ्यांना थ्री फिफ्टी मार्क्स पडलेले आहेत.
आणि थ्री हंड्रेड प्लसवाले विद्यार्थी किती आहेत? जवळजवळ आपल्या पूर्ण महाराष्ट्रात तीनशे मार्क पडलेले विद्यार्थ्यांची संख्या सहासष्ट हजार सहाशे चार एवढी विद्यार्थ्यांची संख्या तीनशे मार्कवाली आहे आपल्या महाराष्ट्रामध्येच. आणि दोनशे पन्नास मार्क पडलेल्या विद्यार्थ्यांची संख्या तुम्ही ते पाहू शकता, eighty four thousand eight hundred four म्हणजे चौऱ्याऐंशी हजार आठशे चार विद्यार्थ्यांना दोनशे पन्नास प्लस मार्क पडलेले आहेत. आणि दोनशे मार्कवाले विद्यार्थी, टू हंड्रेड प्लसवाले जवळजवळ विद्यार्थी आपले महाराष्ट्रामधून किती विद्यार्थ्यांना पडलेले आहेत तुम्ही पाहू शकता. नंबर ऑफ स्टुडंट एक लाख एकोणसत्तर हजार सॉरी एक लाख सहा हजार नऊशे पंधरा एवढ्या विद्यार्थ्यांना दोनशे मार्क पडलेले आहेत. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो पूर्ण अगदी मी नंबर ऑफ मार्क आणि नंबर ऑफ स्टुडंट्स हे पूर्ण दोन हजार चोवीसमध्ये किती सातशे प पासून ते दोनशे पर्यंत विद्यार्थ्यांना किती मा आपले विद्यार्थी आहेत, त्यावरून प्रत्येक विद्यार्थ्याला एक लक्षात येईल की आपल्याला जेवढे मार्क पडलेले आहेत तर आपल्याबरोबर कॉम्पिटिशनमध्ये किती विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये असणार आहेत. अगदी हा करेक्ट डाटा काढलेला आहे, त्यावरून आपला एस एम एल किती येऊ शकतो हे तुम्ही एक अंदाज बांधू शकता. पण जरीही तुम्हाला अंदाज बांधता आला नाही एस एम एलचा तर तुम्ही तुम्ही तरीही मला कॉल मेसेजनी अगदी मला पूर्णपणे प्रत्येक मार्कावरती एस एम एल किती येऊ शकतो अगदी तो तुम्ही मला विचारू शकता माझ्या मेसेज थ्रू किंवा कॉल थ्रू. मी माझा नंबर इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. आणि ज्या काही मुलांना अगदी काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे त्याही विद्यार्थ्यांनी अगदी पेड काउन्सिलिंग म्हणून असं मला मेसेज करा. अगदी मी डीम्ड, प्रायव्हेट आणि अदर स्टेटमध्ये सुद्धा ॲडमिशन्स मॅनेजमेंट कोठ्यामधून करून देत असते. तर हा माझा नंबर आहे, मी ते दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही एनी टाईम कॉल मेसेज करून मला अगदी पूर्ण डिटेल्स माहिती विचारू शकता. अगदी आपले नंबर ऑफ स्टुडंट किती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि किती मार्कावरती आणि एस एम एल पण किती येऊ शकतो अंदाजा, हा पूर्णपणे ह्याच्याबद्दल किंवा तुम्हाला अगदी कमी मार्क पडले असतील आणि तुम्हाला जर एम बी बी एससाठी ॲडमिशन घ्यायचं असेल अदर राज्यांमध्ये तरीसुद्धा तुम्ही अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या तामिळनाडूमध्ये खूप कमी बजेटमध्ये ॲडमिशन्स एम बी बी एसचे चालू झालेले आहेत. सध्या बुकिंग चालू झालेली आहे. अगदी दहा ते बारा तारखेपर्यंत लास्ट बुकिंग आहे. चौदा तारखेपासून आपलं रजिस्ट्रेशन चालू होतील, नंतर चॉईस फिलिंग आणि नंतर रिझल्ट आणि नंतर जॉईनिंग. त्यामुळे ज्या काही विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत आणि त्यांना एम बी बी एसच करायचं आहे, तुम्ही नक्कीच त्या मुलांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या कमी मार्क असल्यामुळे अगदी फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला इझिली ॲडमिशन मिळून जातं आणि कमी बजेटमध्ये. तर तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही नक्कीच मला जॉईन जॉईन व्हा मेसेज थ्रू किंवा कॉन्टॅक्ट थ्रू. मी माझा व्हॉट्सअप लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याही तुम्ही लिंकला क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि माझ्या ह्या नंबरवरती एनी टाईम कॉल करून तुमचं अगदी M B B S admission fix करू शकता. अगदी डीम्डमध्ये मी स्वतः येऊन ॲडमिशन करून देत असते, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि तुम्हाला अगदी हा मार्कावरून लक्षात आला असेल की नंबर ऑफ स्टुडंट आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत आणि एस एम एल किती येऊ शकतो. अगदी अधिक पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही नक्कीच इतरांना पण तुम्ही शेअर करा की जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आणि नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.